अक्कलकुवा तहसील कार्यालयासमोर अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर भाजपचे नागेश पाडवी यांच्या नेतृत्वात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. अक्कलकुवा तालुक्यातील सातपुड्यातील दुर्गम भागातील वेहेगीच्या मुख्य रस्त्यापासून ते बारीपाडा हा 7 किलोमीटर अंतराचा रस्ता, तसेच या रस्त्यातील देव नदीवर मोठा पूल तसेच ठिकठिकाणी लहान फरशा बांधण्यात याव्या या मागणीसाठी आज अक्कलकुवा तहसील कार्यालयासमोर अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर भारतीय जनता पक्षाचे विधानसभा निवडणूक प्रमुख नागेश पाडवी यांच्या नेतृत्वात सुमारे 4.5 तास रास्ता रोको करण्यात आला. या रस्ता, पूल तसेच लहान फरशांचे काम प्राधान्यक्रमाने करण्याचे लेखी आश्वासन प्रधानमंत्री ग्रामसडक योजना तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून देण्यात आल्याने रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की अक्कलकुवा तालुक्यातील सातपुड्याच्या ते दुर्गम भागातील वेहगी गावच्या मुख्य रस्त्यापासून बारीपाडा गावापर्यंत स्वातंत्र्यानंतर अद्यापि रस्ताच नसल्याने या परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत असल्याने या 7 किलोमीटर अंतराचा रस्ता, देव नदीवर मोठा पूल तसेच लहान फरशांचे बांधकाम करून दळणवळणासाठी रस्ता करण्याची गेल्या अनेक वर्षांपासून वेळोवेळी लेखी मागणी करूनही या संदर्भात आजपर्यंत कुठलीही कार्यवाही न झाल्याने आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी अक्कलकुवा येथील तहसील कार्यालयासमोर अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावर संतप्त ग्रामस्थांनी दुपारी 12 वाजण्याला रास्ता रोको आंदोलन सुरू केले. शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.